मी एक मध्यंतरी चित्रपट केला होता एक 2006-7ला. त्यावेळेला समीर चौगुले काहीच नव्हता. मी स्ट्रगल करत होतो, काय चुकते कळत नव्हतं आयुष्यातलं. आणि त्यावेळेला आत्ता जे समवयस्क माझे जे ॲक्टर्स आहेत त्यांना व्हॅनिटी व्हॅन होते, व्हॅनिटी व्हॅनवर त्यांचं नाव होतं. आणि मला ना आणि माझ्यासारख्या इतर सगळ्यांना ना एका शाळेच्या वर्गात उभं केलेलं होतं. त्यावेळेला ना मला असं असं वाटलं, यार माझं कधी लागेल व्हॅनिटी व्हॅनवर नाव. असं ना क्षणभर मी त्या व्हॅनिटी व्हॅनच्या दाराकडे बघितलं की त्यांना येऊन सगळे विचारतायत की तुम्हाला चहा पाहिजे का, हे पाहिजे का. किती साधी अपेक्षा आहे का कलाकाराची. आणि आम्हाला ना काही विचारत नव्हते, आम्ही उघड्यावरच चेंज करत होतो. मुद्दा तो नाही आहे. मग मी स्वतःला समजवलं की त्या लेवलला जाईपर्यंत ना तूच कुठेतरी कमी पडतोयस. ती त्यांची चूक नाही आहे, चूक तुझी आहे समीर. तू अजून असं काहीच काम केलेलं नाही आहेस की तू त्यांच्या नजरेत तू यावास. म्हणजे मग काय ऑप्शन आहे, तू चांगलं काम केलं पाहिजेस. ते मला सेल्फ मोटिवेटिंग वाटलं. आणि कट टू आजचा दिवस, जिथे आज मी एक नायक म्हणून एका चित्रपटात काम केलेलं आहे.